सध्या एक विचित्र प्रकरण समोर आलंय. 24 वर्षीय एका व्यक्तीचा सर्पदंशानं मृत्यू झाला. डॉक्टरांनी त्याला मृत देखील घोषित केलं. त्यानंतर जे घडलं ते अतिशय भयंकर. घटना काय घडली होती पूर्ण पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर ही घटना घडलेली आहे जम्मू काश्मीरमधील अखनूरमध्ये. या ठिकाणी 24 वर्षीय विजय सिंह याला साप चावला होता. त्यानंतर डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. मात्र त्यानंतर त्याच्या कुटुंबियांना हा धक्का सहन होत नव्हता. अखेर रडत रडत हे नातेवाईक त्याचा मृतदेह घेऊन स्मशानभूमीत पोहोचले. स्मशानभूमीत गेल्यानंतर चिता पेटवण्याची तयारी सुरू झाली. मात्र त्यानंतर तिथं असं काही घडलं की जे पाहून लोकांचा डोळ्यांवरच विश्वास बसेना. अंत्यसंस्काराच्या आधी चितेमध्ये काही हालचाल दिसू लागली आणि त्यानंतर विजय थेट चितेवरून उभा राहिला. त्याला पाहून लोक आश्चर्यचकित झाले. अनेक लोक याला चमत्कार म्हणत आहेत, तर विजयचे कुटुंबीय डॉक्टरांवरती नाराज आहेत. डॉक्टरांच्या या निष्काळजीपणामुळे आज आपला जिवंत मुलगा जाळला असता असं ते म्हणाले. जर त्यांच्या मुलाला वेळी शुद्ध नसती आली तर तो या चितेत जिवंत जळाला असता असं देखील घरच्यांचं म्हणणं आहे.